नमस्कार, आज आम्ही प्रसादासाठी इथे बेसनची आमटी बनवतोय. ही गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये बनवली जाते, मस्त झणझणीत होते. चला तर मग सुरू करूया. तेल घालायचंय दोन किलो.
दोन किलो दोन किलो आहे.
टोमॅटो घालायचा पहिल्यांदा. किती आहे टोमॅटो?
दीड किलो आहे.
दीड किलो. टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि ओल्या खोबऱ्याची पेस्ट घालायची. कढीपत्ता, सुकं खोबरं. बेसनची आमटी बनवतोय, त्यासाठी पहिल्यांदा बेसन घालायचंय. तर इथे किती आहे बेसन?
दीड किलो बेसन आहे.
दीड किलो बेसन. आणि मसाले आहेत, त्यामध्ये आहे मेन म्हणजे कांदा लसूण मसाला, तुम्हाला कितपत आवडते त्यानुसार, आणि हळद, हिंग आणि जिरेपूड, धनेपूड.
हळदपूड, हां, जिरापूड, धनापूड.
ओके, सगळं घालू. मसाला थोडासा भाजला की यामध्ये इथे दोनशे ग्रॅम आमसूल गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते पाणी यामध्ये घालायचं आहे. यामध्ये पाणी घातले. ही आमटी बऱ्यापैकी पातळ असते, पिण्यासाठी मस्त लागते, त्यामुळे पातळ आमटी बनवायची आहे. चवीनुसार यामध्ये किंचितसा गूळ देखील घातलाय. आता मीठ घालायचं आहे. ही आमटी आता आपल्याला फक्त दहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. मस्त झणझणीत अशी आमटी तयार झाली आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी झणझणीत बेसनची आमटी तयार आहे.